नमस्कार. आज आपण ओळख चोरीच्या एका मोठ्या गंभीर प्रकरणावर बोलणार आहोत. खरंच धक्कादायक आहे.
हो, नक्कीच.
विचार करा, आपलं आधार पॅन कार्ड वापरून कोणीतरी बँक खातं उघडतंय, आपल्या नावाने कंपनी सुरू करतंय आणि आपल्याला पत्ताच नाही.
आणि मग आपल्यावरच कायदेशीर कारवाई सुरू होते.
बरोबर. मुंबईतल्या विलास प्रभाकर लाड यांच्यासोबत हेच घडलंय.
हो, आणि याच प्रकरणात मुंबई हायकोर्टाने नुकताच एक महत्वाचा निकाल दिलाय. तो निकाल आणि ज्या बातम्या आल्यात त्याच्या आधारावरच आपण आज जरा खोलात जाऊन बोलूया. आपला उद्देश काय आहे तर UIDAI, GST विभाग, यूनियन बँक या महत्वाच्या यंत्रणा त्या या प्रकरणात कशा कमी पडल्या.
म्हणजे कुठे चुकलं नक्की?
अगदी. आणि एका सामान्य माणसाला न्याय मिळायला शेवटी कोर्टाला का हस्तक्षेप करावा लागला हे समजून घेणं महत्वाचं आहे.
बरं, मग सुरुवात कशी झाली याची? म्हणजे श्री लाड यांचे हे कधी लक्षात आलं?
झालं असं की श्री लाड यांचं आधार आणि पॅन ही वापरलं गेलं आणि कुणीतरी अनोळखी व्यक्तीने अहमदाबादमध्ये युनियन बँकेत खातं उघडलं.
बापरे.
इतकंच नाही तर त्याच ओळखीवर एक GST firm पण रजिस्टर केली गेली. आणि मग त्या खात्यातून दिलेले चेक बाउन्स झाले. परिणाम, श्री लाड यांच्यावर फौजदारी कारवाईची नोटीस आली, आर्थिक दंडाची नोटीस आली.
अरे देवा, म्हणजे त्यांची काहीही चूक नसताना हे सगळं त्यांच्यावर आलं?
अगदी, त्यांची काहीही चूक नव्हती.
हे तर खूपच म्हणजे त्रासदायक आहे. त्यांनी मग तक्रार केली असेल ना लगेच?
नक्कीच केली होती. आणि गंमत म्हणजे त्यांनी 2020 पासूनच.
2020 पासून? इतक्या आधी?
हो, 2020 पासूनच UIDAI, income tax department, GST अधिकारी, यूनियन बँक या सगळ्यांकडे रीतसर तक्रारी केल्या होत्या, पुरावे पण दिले होते.
मग?
पण कोणत्याही यंत्रणेने, म्हणजे FIR दाखल करणं किंवा हे थांबवण्यासाठी काहीतरी तातडीने करणं, तसं काहीच केलं नाही.
काय सांगताय? तक्रारी करूनही प्रतिसाद नाही. बरं, या यंत्रणांनी स्वतःचा बचाव काय केला कोर्टात?
सुरुवातीला UIDAI आणि बँकेने काय म्हणलं की आम्ही आमची नेहमीची व्हेरिफिकेशन प्रोसेस केली होती. बँकेने तर सांगितलं की आधार डेटा तपासला होता, पण कोर्टाच्या लक्षात आलं की बँकेने कदाचित बायोमेट्रिक डिटेल्स किंवा फोटो व्हेरिफिकेशन नीट केलं नसेल.
जे करणं गरजेचं आहे नियमाप्रमाणे.
बरोबर. रिझर्व्ह बँक आणि आधारचे नियम तेच सांगतात. आणि GST अधिकाऱ्यांनी तर अजूनच कमाल केली.
काय केले त्यांनी?
त्यांनी सरळ जबाबदारी गुजरात विभागावर ढकलून दिली. म्हणजे कोर्टाला हे स्पष्ट दिसलं की प्रत्येक जण फक्त जबाबदारी टाळतोय.
म्हणजे यंत्रणाच नियमांचं पालन करत नव्हत्या. मग कोर्टाने श्री लाड यांना दिलासा कसा दिला? काय स्टेप्स घेतल्या?
कोर्टाने खूप महत्वाचे आदेश दिले. एक तर GST विभागाने ती मालमत्ता जप्तीची ऑर्डर काढलेली ती रद्द केली. दुसरं म्हणजे चेक बाउन्स प्रकरणात श्री लाड यांच्यावर जी फौजदारी कारवाई सुरू होती त्याला स्थगिती दिली, म्हणजे थांबवलं.
ठीक आहे.
आणि तिसरं, GST विभागाला स्पष्ट सांगितलं की त्या बनावट फर्मच्या रेकॉर्डमधून श्री लाड यांचे आधार आणि पॅन डिटेल्स काढून टाका.
हे महत्वाचं आहे.
पण मग यंत्रणांच्या चुकीबद्दल काय? त्यांना काही जबाबदार धरलं की नाही?
हो, इथेच कोर्टाचा निर्णय खूप महत्वाचा ठरतो. कोर्टाने UIDAI आणि युनियन बँकेला प्रत्येकी ₹25,000 नुकसान भरपाई श्री लाड यांना द्यायला सांगितली.
अच्छा.
एवढंच नाही तर बाकीच्या संबंधित यंत्रणांवर पण ₹10,000 दंड लावला.
बरं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोर्टाने हे स्पष्ट केलं की हा जो काही दंड आहे, नुकसान भरपाई आहे, ती संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांकडून वसूल करा.
अरे वा, म्हणजे आता अधिकाऱ्यांच्या खिशातून पैसे जाणार.
अगदी. यामुळे उत्तरदायित्व निश्चित होतं, जबाबदारी फिक्स होते.
खरंय, यामुळे कदाचित भविष्यात अधिकारी जास्त काळजी घेतील. खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. या सगळ्या प्रकरणातून आपण काय शिकायला पाहिजे असं वाटतं?
यातून हे अगदी स्पष्ट आहे की आपल्याकडे आधार, पॅनसारख्या महत्वाच्या ओळखपत्रांचा गैरवापर रोखण्यासाठी जी सिस्टम आहे त्यात गंभीर त्रुटी आहेत. UIDAI असेल, बँक असेल, GST विभाग असेल, यांच्यात समन्वयाचा अभाव दिसला. एकमेकांशी बोलणं, माहिती देणं घेणं हे झालंच नाही.
आणि जबाबदारी ढकलायची वृत्ती तर दिसलीच.
हो ना, ती तर होतीच, पण कोर्टाचा संदेश अगदी स्पष्ट आहे. ओळख चोरी झाली तर त्याचा फटका पीडित व्यक्तीला बसायला नको. यंत्रणांनी जास्त अलर्ट आणि जबाबदार राहायला हवं.
खरंय, यंत्रणांची ही अशी वागणूक चिंताजनक आहे. आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय.
कोणता विचार?
की जेव्हा ओळख पडताळणी आणि संरक्षण करायला ज्यांना नेमलंय त्याच यंत्रणा अशा कमी पडतात, तेव्हा एका सामान्य माणसानं स्वतःच्या डिजिटल ओळखीचं संरक्षण ते कसं करायचं, हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर, यावर खरंच विचार करायला हवा.